आज आपण प्रत्येकाची आवडीची अशी वाटपाची गोडी डाळ करणार आहोत. तर काय साहित्य लागतं ते आपण पटकन बघूया. तर सर्वात प्रथम आपण इथे कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये एक छोटा पेला आपण तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्याच पेल्याने आपण अर्धापेक्षा पण कमी अशी मुगाची डाळ घेतली आहे, म्हणजे जवळजवळ 2 चमचे आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. हे 2 ते 3 वेळा स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यानंतर जवळजवळ 1 ग्लास भरून आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून पण यावेळेला तुम्ही घालू शकतात. आता आपल्याला हाय फ्लेमवरती 2 ते 3 शिट्या काढून घ्यायचे आणि शिजवून घ्यायचे छान डाळ. डाळ शिजेपर्यंत आपण इथे वाटणाची तयारी करूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे आपण अर्धा नारळाचा किस घेतलेला आहे. यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरे घातलेले आहे. मूठभर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून ह्याचं छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कांदाही घालू शकतात. काही जणांना कांद्याचा वास आवडत नाही तर नाही घातला तरी चालेल. दुसऱ्या बाजूला डाळ छान शिजलेली आहे तर त्याला आपण एकदा घोटून घेणार आहोत. घोटून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण कढई ठेवूया गॅसवरती. पसरट कढई घेतली तर फोडणी घालताना ती सोपी पडते. तर टोपामध्ये तुम्ही नेहमीप्रमाणे डाळ करू शकतात. तर 1 चमचा तेल, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून छान तडतडली की अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि छान एकदा फोडणी भाजू द्यायची आहे. छान भाजून झाली की त्याच्यावरती शिजलेली डाळ ओतायची आहे. एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्येच आपण लगेच जे वाटण केलेलं होतं ते ओतायचं आहे. ते आत घातल्यानंतर रंग डाळीचा बदलतो कारण का वाटण आहे. तर इथे तुम्ही पाणी कोमट घालायचं आहे जेणेकरून छान अशी दाटसर डाळ तयार होणार आहे. तुम्हाला किती कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे इथे पाणी कमी जास्त करा. चवीनुसार मीठ घालून छान ढवळून एक 5 मिनिटं आपल्याला उकळत ठेवायची आहे. छान अशी उकळी आली की ह्याच्यासोबत आपल्याला बाकी काही नको, लोणचं आणि पापड असेल तरी पुरेसं आहे. इतकी छान ह्या डाळीची चव लागते. तर व्यवस्थित अशी शिजल्यामुळे रंग पण छान आले डाळीला ह्या. तर असं मस्त अशी डाळ वाफाळती आपण एका प्लेटमध्ये भात ऑलरेडी घेतलेला आहे तर त्याच्यावरती आपण अशी वाफाळती डाळ ओतणार आहोत आणि त्याच्यासोबत मिक्स लोणचं घेणार आहोत आणि बाकी काहीच नाही. एवढं पुरेसं आहे. हेच खरं तर सुख आहे असं मला तरी वाटतं. माझे फेवरेट आहे. तुमचं पण फेवरेट आहे का हे वरण भाताचं जेवण? तर असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.